जगातील कोट्यवधी लोकांचं लक्ष ज्या घटनेवर लागलेलं होतं ती घटना म्हणजे अमेरिकेतील अंतराळ संस्था NASA यामधील अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांचं अंतराळ मोहिमेतून परत पृथ्वीवर म्हणजे घरी येणं. 8 दिवसाच्या मोहिमेसाठी गेलेले हे दोघेही तब्बल 9 महिन्याने परत आपल्या घरी अर्थात पृथ्वीवर सुखरूपपणे पोहोचलेले आहेत. खरं तर या घटनेमधून त्या दोघांच्याही जीवनातील जिद्द, साहस, धैर्य आणि आध्यात्मिक आस्था आपल्याला पाहायला मिळते. अंतराळवीर होण्याची जिद्द, अंतराळ मोहिमेमध्ये जाण्याचं साहस आणि 8 दिवसासाठी असलेली ही अंतराळ मोहीम काही तांत्रिक बिघाडामुळे 9 महिने लांबते आणि 9 महिन्याचं वास्तव्य तिथलं लांबतं आणि त्या प्रसंगाला तोंड देण्याचं धैर्य आणि त्यात त्यांची आध्यात्मिक आस्था ह्या सर्वांचंच दर्शन आपल्याला घडतं. सुनीता विल्यम्स ह्या मूळ भारतीय वंशाच्या, अर्थात आपल्या सर्व भारतीयांना त्यांचा अभिमान वाटावा असं कार्य. जगातील कोट्यवधी स्त्रिया, माता भगिनी नक्कीच सुनीता विल्यम्स यांचा आदर्श घेतील. एक भारतीय म्हणून सुनीता विल्यम्स यांचा मला अतिशय अभिमान आहे. त्यांच्या कार्याला मनापासून सलाम. रामकृष्ण हरी, जय शिवराय.